बातमी शिर्डीतून. निळवंडे धरणातून कालव्यांना पाणी सोडले गेले. निळवंडे धरणाच्या निर्मितीची स्वप्नपूर्ती पूर्ण झाली आहे. Radhakrishna Vikhe Patil यांनी या संदर्भात भावना व्यक्त केल्या. अहमदनगर जिल्ह्यातील तहानलेल्या दुष्काळग्रस्त भागाला निळवंडे धरणातून पाणी सोडले गेले. या पाण्यामुळे शेकडो गावातील पिण्याचा तलाव आणि शेतीला मोठा फायदा होणार आहे. निळवंडे धरणाच्या निर्मितीची स्वप्नपूर्ती झाल्याची भावना यावेळेस Radhakrishna Vikhe Patil यांनी बोलून दाखवली आहे.
निळवंडे धरणाची स्वप्नपूर्ती आनंद खरं म्हणजे सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. गेल्या वर्षी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्तेच खरं या धरणाचं उद्घाटन झालं आणि गेल्या वर्षी लोकांना आपण पाणी देऊ शकलो, परंतु तो फक्त ट्रायल सीझन होता. माझं धरण भरल्याचा आनंद आहे. भंडारदरा भरला आहे, निळवंडेचा क्षमतेने भरून वाहतोय.